आज आपण बनवणार आहोत मस्त मुलांसाठी टाइमपास रेसिपी. बऱ्याचदा काय होतं की मुलं स्कूलहून येतात किंवा बाहेरून खेळून वगैरे येतात, त्यावेळेस त्यांना दुकानावरचं काहीतरी कुरकुरे मुरमुरे खायला हवं असतं आणि अशा टायमाला तुम्ही जर ही रेसिपी एक वेळेस मुलांना बनवून खायला दिली तर मुलं बाहेरचं खायला मागणारच नाहीत. आणि घरी काही बनवलं तरी ते आपण चांगलं आपल्या हाताने बनवलेलं असतं आणि बऱ्याचदा आपण प्रयत्न करतो की जी गोष्ट आपण बनवतो ती थोडी हेल्दी असायला हवी. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मस्त मी मुलांसाठी टाइमपास रेसिपी म्हणलं तरी चालेल घेऊन आलेले आहे. चला तर मग आपण रेसिपी पाहून घेऊया. चला तर मग आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथं मी मध्यम आकाराचे 4 बटाटे शिजून घेतलेले आहेत, साली काढून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्यामध्ये थोडेसे जिरे, बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडीशी चिमूटभर हळद पावडर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. आता याच्यामध्ये तुम्ही मसाले तुमच्या हिशोबाने यूज करू शकता, जसं की गरम मसाला, चाट मसाला तुमच्यासाठी खूप ऑप्शनल आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने मसाल्याचे ॲडजस्टमेंट या रेसिपीमध्ये करू शकता. आणि सोबतच अर्धा लिंबाचा रस मी इथं पिळून घेतलेला आहे, टाकून घेतलेला आहे म्हणजे. आणि लिंबाचा रस ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस लिंबामध्ये ज्या बिया असतात ना त्या पडून द्यायच्या नाही, नाहीतर रेसिपी कडू लागते. तर आता आपण इथं मध्यम आकाराचे म्हणजे पोहे खायचे 3 चमचे गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. आता मी म्हणलं ना हेल्दी पद्धतीने रेसिपी बनवणार आहे, तर बऱ्याचदा आपण घरी ज्यावेळेस काही बनवतो त्यावेळेस असं वाटतं की थोडं हेल्दीच बनलं पाहिजे. इथं मी गव्हाचं पीठ 3 चमचे घालून घेतलेलं आहे आणि गव्हाचं पीठ घातल्यानंतर हे बॅटर छान मॅशरनी मॅश करून घेतलेलं आहे, म्हणजेच मिक्स करून घेतलेलं आहे आणि बटाटे देखील मॅश झालेले आहेत. आता हलकं बॅटर मॅश झाल्यानंतर आता आपण याला हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ बनवतो त्या पद्धतीने छान मौसूद इथं हे बटाट्याचं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं हे बटाट्याचं बॅटर तयार झालेलं आहे. छान मस्त जसं आपण चपात्या करतो तसंच इथं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आता या पिठातलं थोडं थोडं म्हणजेच यातलं बॅटर थोडं थोडं घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या बॅटरचा इथं आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. आणि रोल तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने बनवला आहे. आणि रोल तयार केल्यानंतर आपण छोटे छोटे याचे स्नॅक्स कट करून घेणार आहोत.
चाकूनी. तर आता स्नॅकचा आकार तुम्हाला कसा हवा आहे, कशा पद्धतीचा स्नॅक्स तुम्हाला बनवायचा आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने इथं हा स्नॅक्स बनवून तयार करू शकता. तर इथं छान असे स्नॅक्स मी कट केलेले आहेत. जोपर्यंत स्नॅक्स कट करत होते तोपर्यंत ऑइल गरम करायला ठेवलं होतं. तर आता हे स्नॅक्स तळण्यासाठी तुम्हाला गॅस पूर्ण लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर हा स्नॅक्स तळून घ्यायचा आहे. नाहीतर फुल गॅसवर तळायला जाताना तर ऑइलमध्ये टाकताच स्नॅक्स लाल होऊन वर येईल आणि ती टेस्ट येणार नाही. तर छान तुम्हाला क्रिस्पी स्नॅक्स बनवायचा असेल मस्तपैकी तर तुम्हाला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर छान असा हा स्नॅक्स तळून घ्यायचा आहे. आणि स्नॅक्सला ज्यावेळेस तुम्हाला तेल गरम करायचं आहे त्यावेळेस फुल गॅसवर बिलकुल तेल गरम करायचं नाही, गॅस लो टू मिडियमच ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच तेल गरम करून घ्यायचं आहे. तर हे एकदम मस्त आणि भारी असा हा स्नॅक्स बनवून तयार होतो. मुलं तर खूप जास्त आवडीने खातात आणि बनवायची पद्धत तर तुम्ही बघितलीच असेल किती सोपी. फक्त नॉर्मली बऱ्याचदा आपण घरामध्ये आपल्या बटाटे ठेवलेलेच असते, तर बऱ्याच घरात फ्रीजमध्ये शिजवून ठेवलेले देखील असते. नसले तरी बटाटे शिजायला काही वेळ लागत नाही, 2 शिट्ट्यातच कुकरमध्ये बटाटे शिजून तयार होतात. आणि ही मुलांसाठी एकदम परफेक्ट टाइमपास रेसिपी आहे, खायला खूप टेस्टी लागते. आणि तुमच्या घरात जर मोठी माणसांना बी असं काही चटरपटर खायची सवय असेल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप भारी आहे. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि एकदा जर तुम्ही ट्राय केली तर नक्कीच परत परत ट्राय करणार. आणि आता इथं मी स्नॅक्समध्ये गव्हाचं पीठ वापरलं आहे, कारण मला थोडी हेल्दी बनवायची होती. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडासा मैदा वापरू शकता किंवा बारीक रवा देखील वापरू शकता, नाहीतर डायरेक्ट कॉर्नफ्लॉवर देखील वापरू शकता. तर इथं मी सर्व स्नॅक्स तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपल्या स्नॅक्सचा कलर किती छान आलेला आहे. मस्त टेस्टी आणि चटपटीत असा आपला इथं स्नॅक्स बनवून तयार झालेला आहे. नक्की एक वेळेस ट्राय करा आणि तुमच्या मुलांना देखील खाऊ घाला. आणि सध्या तर पावसाचे दिवस आहेत आणि पावसाळ्यात काही ना काही चहासोबत नाश्त्याला असावंच वाटतं. ज्यावेळेस स्पेशली 4 वाजता आपण चहा बनवतो त्यावेळेस, त्यासाठी ही रेसिपी परफेक्ट आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पाहिले ते असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. भले तुम्ही अगोदर रेसिपी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चॅनलवर येऊन कमेंट केली तरी चालेल. तर चला आता पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.